नमस्कार. उद्या कांद्याची लागवड चालू करायची आहे.
बर.
आपल्या जमिनीला मुरुम दोन अडीच फुटावर आहे.
बर.
पहिली मक्याचं रान आहे.
बर.
पाऊस रोपांनी दोन पाऊस खाल्लेले.
बर.
त्याच्यात रोपाची मर पण नाही झाली पाहिजे आणि कांदा व्यवस्थित आला पण आज खत व्यवस्थापन करायचं आहे आपल्याला.
विलास भाऊ रोहम आलेले आपल्याकडे, गाव खिर्डी गणेश, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. आणि किती एकर कांदा लागवडीचं नियोजन आहे? तीन एकर उन्हाळ कांद्याची लागवड उद्या किंवा परवा आपली सुरू होते आणि त्या हिशोबाने कांदा पिकाचं बेसलचं म्हणजे लागवडीपूर्वीचं खत घेण्यासाठी ते आपल्याकडे आलेले आहे. आणि मग त्या अनुषंगाने लागवडीचा डोस आणि आंबवणीचं खत व्यवस्थापन, का ज्याला आपण शुभारंभ आणि परिवर्तन म्हणजे लागवडीचा जो डोस आहे त्याला आपण शुभारंभ रासायनिक खताची मात्रा आणि आंबवणीचा जो आहे त्याला परिवर्तन खत मात्रा, अशा पद्धतीने आपण दोन डोस हे देत असतो. आणि त्याच अनुषंगाने तुम्हाला सुद्धा रोपाला शुभारंभ डोस दिला आणि परिवर्तन डोस पडल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या रोपामध्ये परिवर्तन झालं. त्याच पद्धतीनं आपण लागवडीचा एक डोस आणि आंबवणीचा एक डोस अशा दोन खताचं नियोजन आता या ठिकाणी करत आहोत. आणि तुमचा प्रश्न आहे, आपल्याला ज्या रानात कांद्याची लागवड करायची आहे त्या रानामध्ये अडीच ते तीन फुटावरती मुरुम आहे आणि पहिले मका हे पीक आपण त्या रानातून काढलेलं आहे आणि रोपाने दोन मोठाले पाऊस खाल्ल्यामुळे काही प्रमाणात कूज मर होऊ शकते. तर ह्या सावधगिरीतून मला जो डोस तुम्हाला लिहून द्यायचा आहे, जे व्यवस्थापन तुम्हाला सुचवायचंय त्याबद्दल आपण आज चर्चा करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विलास भाऊला मार्गदर्शन करताना आपण या ठिकाणी प्रति एकरी दोन गोण्या डीएपी आणि एक जाड गोणी युरिया, तसेच पोटॅशची एक गोणी, जैविकाच्या दोन गोण्या, ट्रायकोडर्मा चार किलो आणि प्लॅटिनम गोल्ड वीस किलो हा बेसलचा डोस आपण या ठिकाणी देत आहोत. आता एक प्रश्न आपल्या मनात येईल का युरिया आपण लागवडीला का देत आहात? तर कांद्याची जी शिफारसीत खताची मात्रा आहे त्यामध्ये अर्धा नायट्रोजनचा हप्ता हा लागवडीला द्यावा आणि राहिलेला अर्धा नायट्रोजनचा डोस दुसरा हप्ता हा आंबवणीला किंवा खुरपणीला द्यावा, अशी कृषी विभागाची असेल किंवा कृषी विद्यापीठाची शिफारस आहे. ती शिफारस मी तुम्हाला महाविस्तार ए I app वरती पिकाचा जो रासायनिक खताचा डोस आहे त्यावरती दाखवून दिले आणि मग त्याच अनुषंगाने आपण हा डोस या ठिकाणी तयार करत आहोत. म्हणून पहिले पंचेचाळीस दिवस हे पिकाला फार महत्वाचे असतात आणि त्या अनुषंगाने डीएपी मध्ये अठरा टक्के नायट्रोजन, शेहेचाळीस टक्के फॉस्फरस असतो. तोच फॉस्फरस पुढे जाऊन पातीची संख्या वाढवतो, तोच फॉस्फरस पिकाची मुळी सुद्धा वाढवतो. या अनुषंगाने आपण डीएपी प्रति एकरी दोन गोण्या लागवडीला, जोडीला नायट्रोजनचा अर्धा हप्ता देणं गरजेचं आहे. म्हणून प्रति एकरी जाड गोणी युरिया ही बेसलला देत आहोत आणि त्याच्या जोडीला पोटॅश सुद्धा एकरी एक बॅग ही या ठिकाणी टाकत आहोत. तसेच प्रोम म्हणजे जे जैविका हे अतिशय आपण त्याला म्हणतो एक नॅचरल डीएपी किंवा नॅचरल फॉस्फरस ज्याला मिळतो नैसर्गिक स्वरूपातला, तो आपण प्रति एकरी दोन गोण्या, जोडीला ट्रायकोडर्मा आपल्या जमिनीतल्या असणाऱ्या हानिकारक बुरशीचा नियंत्रण व्हावं. तसेच आम्ही तुम्हाला जो ट्रायकोडर्मा देणार आहोत आहेत तो महाबीजचा ट्रायकोडर्मा व्हेरिडी आहे का जेणेकरून बुरशीनाश एक जमिनीतील हानिकारक बुरशी तर तर नायनाट होणारच आहे, शिवाय जमिनीत असणाऱ्या सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी सुद्धा हा महाबीजचा चार किलो ट्रायकोडर्मा प्रति एकरी काम करणार आहे. तसेच प्लॅटिनम गोल्ड यामध्ये फुलविक, ह्युमिक, ॲमिनो असणारा एक संजीवक आपण ह्या खताबरोबर बेसलला देत आहोत. लागवड झाल्यानंतर लागवडीचे जे पाणी आपण भरणार आहोत त्या पाण्यावरती, त्या ओलीवरती आपण ऑक्झिगार्ड एकरी अडीचशे ते तीनशे एम एल आणि मायक्रोबॅगची एक किट येते का ज्यामधून तुम्हाला एनपीके कॉन्सो प्लस ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस आणि मायक्रोरायझा याचा एकत्रित मिश्रण त्या मायक्रोबॅगच्या ओनियन किट मध्ये मिळणार आहे. मग आपण ती मायक्रोबॅगची एक किट आणि ऑक्झिगार्ड अडीचशे ते तीनशे एम एल याचं दोनशे लिटर पाणी करून लागवडीची जी ओल आहे, लागवड केल्यानंतर पाणी भरल्यानंतर त्या ओलीवरती गच्च आळवणी केल्या गत दाट फवारणी आपण करणार आहोत आणि याचा परिणाम असा होणार आहे, एक कांदाही तुमचा बसणार नाही, पिचकणार नाही, सडणार नाही, मुळी खराब होणार नाही. तसेच ऑक्झिगार्ड हे बीजनाशक असल्यामुळे त्या बीजनाशकाचा जो फायदा आहे पुढील पंचेचाळीस दिवस किंवा तीस पस्तीस दिवस बियाण्या गवताच्या बियाण्याला उगवणीपासून हे ऑक्झिगार्ड या ठिकाणी काम करणार आहे. तदनंतर येतो आंबवणीचं खत व्यवस्थापन. मग आंबवणीच्या खत व्यवस्थापनामध्ये आपण आता चर्चा केल्याप्रमाणे नायट्रोजनचा उर्वरित दुसरा हप्ता आपल्याला द्यायचा आहे, परंतु तो आपल्याला युरियाच्या माध्यमातून आता द्यायचा नाही. आपण त्या ठिकाणी घेणार आहोत ऑक्झिगार्ड आपलं अमोनियम सल्फेट एकरी एक गोणी, किंवा ते जर नाही मिळालं तर एन रिच दहा किलो अमोनियम सल्फेट किंवा एन रिच घेणार आहोत. त्याच्या जोडीला घेणार आहोत आपण क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस ऐंशी किलो आणि मायक्रोन्यूट्रन साठी त्रेपन्न किलो जय किसान म्हणजे जुवारीची मायक्रोन्यूट्रनची एक किट. अशा दोन हप्त्यामध्ये, दोन टप्प्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण खत व्यवस्थापनाचं नियोजन लागवड आणि आंबवणी या टप्प्यात पिकाला देणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, पहिले पंचेचाळीस दिवस हेच कांद्यासाठी फार महत्वाचे असतात. पहिले पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये तुम्हाला जितका जारवा वाढवता येईल, जितकी मुळी चालवता येईल तेवढं महत्वाचं आहे. आणि कांद्याचं आरोग्य जर मुळी चालू राहिली तरच कांद्याचं आरोग्य हे संतुलित राहतं. आणि मग पहिल्या पंचेचाळीस पन्नास दिवसामध्ये जास्तीत जास्त पातीची संख्या वाढवणे, पोगर जाड करणे, जेवढ्या पातीची संख्या जास्त तेवढे त्यावर येणारे पापुद्रे जास्त, जेवढे पापुद्रे जास्त तेवढी कांद्याची फुगवण जास्त. आणि मग पंचेचाळीस दिवसानंतर किंवा फवारणीमधून आपल्याला या ठिकाणी salt of phosphoric acid, calcium dihydrogen phosphate अशा वेगवेगळ्या फवारण्या घेऊन पातीची संख्या वाढवत असताना त्या पापुद्र्याची जाडी वाढवणे, या सगळ्या गोष्टी येतात आणि मग अधिक उत्पादनाकडे आपल्याला असं टप्प्याटप्प्याने वाटचाल करावी लागणार आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनो, कांद्याचं खत व्यवस्थापन आपल्याला जर करायचं असेल तर यायचं आहे Maungiri Krushi deepak या आपल्या संस्थेमध्ये. आणि मग आपल्या रानाचा पोत कसा आहे, पहिलं पीक कुठलं होतं, पाणी कसं आहे आणि मागच्या रब्बी हंगामामध्ये कुठलं पीक त्या रानात होतं, ही सगळी चर्चा करून आपल्याला या ठिकाणी खत व्यवस्थापन करायचं आहे. कांद्याला खत व्यवस्थापनाची शिफारस करताना मोगम शिफारसी एकच शिफारस सर्व शेतकऱ्यांना चालणार नाही. रानाच्या मगदुरानुसार, पहिले घेतलेल्या पिकानुसार खत व्यवस्थापन आपल्याला करावं लागणार आहे. तेव्हा शेतकरी परत्वे प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला रानानुसार, गावानुसार, जमिनीच्या पोतनुसार, शिवारानुसार प्रत्येकाचं खत व्यवस्थापन हे वेगवेगळे राहणार आहे.
जमिनीच्या पोतानुसार वेगवेगळा.
प्रत्येक सगळ्या भागातील, सर्व विभागातील शेतकऱ्यांसाठी एकच शेड्यूल देणं हे माझ्या तरी बुद्धीला पटत नाही. धन्यवाद.